उरी दहशतवादी हल्ल्याबाबत एक शब्दही न काढणारा पाकिस्तानी अभिनेता Fawad Khan याने अखेर त्याचे मौन सोडले. फवाद खानने फेसबुकच्या माध्यमातून प्रतिक्रिया दिली आहे. मात्र त्याने या पोस्टमध्ये उरी हल्ल्याचा उल्लेख करणं टाळलं. त्याने लिहिलेल्या अधिकृत फेसबुक पोस्टमध्ये आपल्याला अचानक पाकिस्तानला का जावे लागले आणि अद्यापही तो या सर्व प्रकरणावर का गप्प बसला याबाबतचा खुलासा केला आहे. तसेच पाकिस्तानला गेल्यावर त्याने निराशाजनक विधान केल्याच्या बातम्या धुडकावून लावल्या आहेत. काही दिवसांपूर्वीच फवाद लाहोरला परतला होता. त्याची पत्नी सदाफ ही त्यांच्या दुसऱ्या बाळाला तेव्हा जन्म देणार होती. मंगळवारी रात्री सदाफने मुलीला जन्म दिला. माझी पत्नी गरोदर असल्यामुळे जुलै महिन्यापासून मी लाहोरमध्ये आहे. काही दिवसांपूर्वी घडलेल्या घटनांवर प्रतिक्रिया देण्यासाठी मला अनेक प्रसारमाध्यमं आणि माझ्या हितचिंतकांनी बऱ्याचदा विनंती केली होती. दोन मुलांचा पिता असल्याच्या नात्याने आपण त्यांना एक शांततापूर्ण जगाची निर्मिती करून दिली पाहिजे अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. उद्या या जगात वावरणाऱ्या मुलांना आपण हे देणं लागतो असंही तो यावेळी म्हणाला. या दिवसांमध्ये माझ्या नावाने कोणतेही वक्तव्य समोर आले असल्यास त्याकडे दुर्लक्ष करावा, कारण मी असं काहीच बोललेलो नाही. मला पाठिंबा देणाऱ्या माझ्या चाहत्यांचे, भारत पाकिस्तानमध्ये माझे सहकला कलाकारांचे मी आभार मानतो, असे फवाद खानने फेसबुकवरती लिहिलेले आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.